भाजपने नव्हे, संघानेच निवडणूक जिंकली. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai, नालासोपारा या दोन विधानसभा मतदारसंघात वसईकरांनी परिवर्तन घडवले. कमळ या चिन्हावर भाजपचे दोन उमेदवार निवडणूक जिंकले. राजकीय पटलावर भाजप जिंकल्याची चर्चा आहे, परंतु प्रत्यक्ष निवडणूक संघाने जिंकली आहे. याबाबतचा अधिक तपशील पाहू. vasai आणि नालासोपारा या दोन विधानसभा मतदारसंघात अतिशय अटीतटीची निवडणूक झाली. नालासोपारा विधानसभा मतदारसंघात क्षितिज ठाकूर यांचा दारुण पराभव झाला. vasai विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या बहुतांश फेऱ्यांमध्ये हितेंद्र ठाकूर पिछाडीवरच राहिले. एकूण परिस्थितीत ठाकूरांचा दारुण आणि दणदणीत पराभव झाला. राजकीय पटलावर भाजप निवडणूक जिंकल्याचं म्हटलं जातं, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. वसईत खऱ्या अर्थाने संघाने निवडणूक जिंकली. संघ प्रत्यक्ष निवडणूक लढवत नाही, परंतु vasai आणि नालासोपारा या दोन विधानसभा मतदारसंघात केवळ संघशक्तीच्या उठावामुळे राजकीय परिवर्तन झाले आहे. ठाकूरांमुळे संघाची असंख्य वेळा नाचक्की झाली. सहकार क्षेत्रात संघाला ठाकूरांपुढे पुन्हा पुन्हा झुकावे लागले. त्यामुळे संघही ठाकूरांच्या पराभवासाठी वेळेची संधी शोधत होता. संघाचं अचूक नियोजन आणि त्याची काटेकोर अंमलबजावणी यामुळे भाजप महायुती ठाकूरांचा पराभव करू शकली. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माजी आमदार विवेक पंडित यांनी घेतलेले अथक परिश्रम आणि त्यांनी संघासोबत नियोजनात बजावलेली भूमिका यामुळे भाजप महायुतीला दोन्ही विधानसभा मतदारसंघात बाजी मारता आली. शिंदेच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांनी मांडलेली भूमिका वसईकरांना परिवर्तनासाठी आणि बदलासाठी प्रोत्साहन देणारी ठरली. या निवडणुकीत संघासोबत सुदेश चौधरी, विवेक पंडित यांनी घेतलेली भूमिका फार निर्णायक ठरली. vasai आणि नालासोपारा विधानसभा मतदारसंघात ठाकूरांचा पराभव करण्यात या घटकांचे विशेष योगदान आहे. भाजप फक्त विजयाचा मानकरी ठरली. भाजपच्या काही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी ठाकूरांच्या पराभवासाठी जीवाचं रान करून प्रचार केला. भाजपचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील आणि vasai विधानसभा संघटक मनोज पाटील या दोन पदाधिकाऱ्यांनी केलेला बखेडा वगळता भाजपच्या इतर सर्वच कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी बदलासाठी आणि परिवर्तनासाठी प्रचंड मेहनत करून प्रचार केला. vasai आणि नालासोपारा विधानसभा मतदारसंघात भाजप निवडणूक जिंकेल अशी कोणतीही अपेक्षा सुरुवातीला नव्हती, परंतु संघाने केलेले नियोजन, श्रमजीवी संघटना म्हणून विवेक पंडित यांनी दिलेले योगदान यामुळे भाजप महायुतीला ठाकूरांचा पराभव करणं शक्य झालं.
vasai आणि नालासोपारा विधानसभा मतदारसंघात ठाकूरांचा पराभव करून जो विजय भाजप महायुतीने मिळवला आहे त्या विजयाचे खरे शिल्पकार श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित, शिंदेच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदेश चौधरी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत असलेल्या बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी या व अशा समविचारी संघटनांचे कार्यकर्ते हेच खरे ठाकूरांच्या पराभवाचे शिल्पकार आहेत. भारतीय जनता पार्टी ठाकूरांच्या विरोधात जिंकण्यासाठी लढत असताना भाजपचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील आणि vasai विधानसभा संघटक मनोज पाटील हे RTI fame poster boys कार्यकर्त्यांना रसद पुरवण्याच्या कामात गोंधळ घालून पक्षाची कोंडी करण्याची भूमिका बजावत होते. परंतु अशा अनेक आपत्तींना संघाने मुठमाती देऊन अखेर विजय मिळवला आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.